नाज़ पब्लिक इंग्लिश स्कूल कुरुम येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. मूर्तिजापूर तालुक्यातील कुरुम येथे सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस सोमवार रोजी नाज़ पब्लिक इंग्लिश स्कूल कॉन्व्हेंट येथे प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून वार्षिक स्नेहसंमेलन अत्यंत दिमाखात व उत्साही वातावरणात पार पडले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचे प्रभावी सादरीकरण करत उपस्थित पालक व मान्यवरांची मने जिंकली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर शाळेचे संस्थापक, मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, पालक व ग्रामस्थांच्या उपस्थितीत कार्यक्रमास प्रारंभ झाला. यावर्षीच्या स्नेहसंमेलनाची संकल्पना भारतीय संस्कृती आणि आधुनिकता अशी होती. कार्यक्रमातील ठळक आकर्षणे: कैजी केजी वानापासून चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी कोळीगीत, कव्वाली, भांगडा तसेच देशभक्तीपर गीतांवर बहारदार नृत्य सादर करून प्रेक्षकांची वाहवा मिळवली. तसेच पर्यावरण संरक्षण व सोशल मीडियाचा अतिवापर आणि त्याचे दुष्परिणाम या विषयांवर विद्यार्थ्यांनी प्रबोधनपर नाटिका सादर केल्या. चिमुकल्या विद्यार्थ्यांनी वाघ, सिंह, हत्ती, ससा तसेच विविध पक्ष्यांची वेशभूषा करून रंगमंचावर आकर्षक प्रवेश केला. याच सोबतच देशातील थोर महापुरुषांचे सजीव चित्रण सादर करण्यात आले. या सादरीकरणांना उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाटासह उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शैक्षणिक, क्रीडा व कला क्षेत्रात विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा पदक व प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. तसेच नाज़ पब्लिक इंग्लिश स्कूलच्या सर्वच शिक्षकांना सन्मानपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी बोलताना शाळेचे संस्थापक व मुख्याध्यापक इद्रिस नाज म्हणाले, विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देऊन त्यांचा सर्वांगीण विकास करणे हाच या स्नेहसंमेलनाचा मुख्य उद्देश आहे. कार्यक्रमाला पालकांची मोठी उपस्थिती होती. आपल्या पाल्यांचे स्टेजवरील आत्मविश्वासपूर्ण सादरीकरण पाहून पालकांनी समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी देशभक्तीपर गीतांचे सादरीकरण करण्यात आले. या स्नेह संमेलनास गावाचे सरपंच अतुल वाट, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ऐनुल शेख, समाजसेवक संतोष भाऊ शिरभाते, हाजी अब्दुल नासिर, इम्रान खान नवाब, अजहर जमील, फयाज बेग, अब्दुल आरिफ, सुधीर बाजड, आसिफ बेग, अब्दुल फहीम, शारिक बेग, आजम बेग, अहफाज बेग, मुदस्सिर जमील, मुख्तार खान, शेख मुल्तीफ, तन्वीर शहजाद, तोहिद शेख, अब्दुल कय्यूम, अरबाज खान, फहीम शेख, अहमद खान, मोहसिफ शेख, इम्रान शेख, नय्यर शेख, अब्दुल आसिफ, मोहम्मद आशिक, लुकमान शाह, मुख्तार खान, अब्दुल शरीफ, मोहसिन शेख, अय्यूब शाह, अजमल खान, नसीम खान, एजाज बेग, तालिब बेग यांच्यासह गावातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रिजवान खान यांनी केले.
मेहविश अंजुम, मुस्कान परवीन, सारिया इफत, सोफिया निहिखत, कहकशा अंजुम यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाच्या शेवटी शाळेचे संस्थापक इद्रिस नाज यांनी सर्वच उपस्थितांचे आभार मानले. Safdar Shah Kurum, India news R seven.